माणगाव इथं भीषण अपघात. ट्रॅव्हल बसनं दोन पुरुष व एका महिलेला चिरडले, तिघांचा मृत्यू. माणगाव मोर्बा रोड नाक्यावर म्हसळा कडून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या अनियंत्रित ट्रॅव्हल बस उपजिल्हा रुग्णालयासमोर पायी चालणाऱ्या व दुचाकीस्वारांना धडक देत चिरडत तसेच उपजिल्हा रुग्णालयासमोर उभ्या गोरेगाव पोलीस ठाण्याच्या उजव्याकडे देखील धडक देत अनियंत्रित बस पुढे पादचारी मार्गावर चढली. रस्त्यावरील लोकांना धडक दिल्यानं व चिरडल्यानं या भीषण अपघातात खांदाड येथील वामनदाजी पवार वयवर्ष 53 राहणार खंदाड, विद्या दिनेश शेलार वयवर्ष 50 व दिनेश बाळकृष्ण शेलार वयवर्ष 55 पती पत्नी राहणार रिले पाचोले या तीनही व्यक्तींचा मृत्यू झाला आहे. वामनदाजी पवार या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला असून शेलार पती पत्नीचा उपजिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. अपघातानंतर बस चालक यांनी घटनास्थळावरून पलायन केलं असल्यानं माणगाव पोलिसांकडून आरोपीचा तात्काळ शोध सुरू करण्यात आला असून तीनही मृतदेहांवर उपजिल्हा रुग्णालय इथं शवविच्छेदन सुरू आहे. माणगाव इथं बसनं चिरडून निष्पाप तिघांचा मृत्यू झाल्यामुळे जनतेमध्ये दुःख व संतापाचं वातावरण पसरलंय.